पोल्ट्री व्यवसायात एका रात्रीत फार्म रिकामा करायचा नसेल तर फक्त ₹114 ही लस तुमच्याकडे असायलाच हवी. गंबोरो हा असा भयानक रोग आहे जो तुमच्या पिल्लांचा आणि कोंबड्यांचा जीव घेऊ शकतो. हे टाळण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गंबोरो IBD हा विषाणूजन्य रोग पिल्लांच्या बर्सा या अवयवावर हल्ला करतो, ज्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती पूर्णपणे संपते. ही लस दिल्याने पिल्लांना संसर्ग होत नाही, मरतूक शून्यावर येते आणि पिल्ले अचानक सुस्त होऊन मरणे थांबते. ही लस साधारणपणे 7व्या आणि 14व्या दिवशी दिली जाते. लस देण्यापूर्वी आम्ही रात्रीच पाण्याची भांडी काढली होती. यामुळे सकाळी पिल्ले तहानलेली असतात आणि लस मिश्रित पाणी 15 ते 20 मिनिटात पूर्णपणे पिऊन घेतात. महत्त्वाची टीप: लस नेहमी थंड पाण्यात आणि शक्य असल्यास बर्फाचा वापर करूनच बनवा, कारण उष्णतेमुळे लसीतील विषाणू मरू शकतात. माझ्या हातात हा 200 डोसचा पॅक आहे. तुमचा फार्म सुरक्षित ठेवण्यासाठी आजच जवळच्या पशुवैद्यकीय दुकानातून ही लस आणा. पोल्ट्री व्यवसायातील अशाच तांत्रिक माहितीसाठी आपल्या FarmingwithVishal पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.